नमस्कार मित्रांनो, आज 24 जून जो काही कमी दाब होता हा कमी दाब राज्याच्या उत्तर भागाकडे सरकला असून याची तीव्रता जी आहे ती कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तरीही आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, काही भागांमध्ये सकाळपासूनच पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्याच्या काही परिसरामध्ये आज सकाळपासूनच पावसाचा जोर आहे. रात्रभर काही भागामध्ये पाऊस झालेला आहे. त्यामध्ये अहवा, नवापूर, साक्री, त्यामध्ये धुळे आणि आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सटाणा, मालेगाव, नाणे, धुळे या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. एरंडोल, पाचोरा वगैरे आसपासचा परिसर या भागामध्ये पावसाचा जोर सकाळपासूनच राहील. दुपारपर्यंत हे जे वातावरण आहे हे पश्चिम उत्तर दिशेकडे म्हणजे गुजरातच्या दिशेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये जसं की साक्री वगैरे या भागांमध्ये देखील दुपारपर्यंत काही ठिकाणी पाऊस वाढू शकतो. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल. इकडे छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण, रिमझिम पावसाची शक्यता काही ठिकाणी. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर कोकणामध्ये थोडासा जोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. इतरत्र ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. दुपारपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे, परंतु दुपारनंतर पुन्हा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर सर्वात आधी कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये पावसाला सुरुवात होईल. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल. नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नगरच्या पश्चिम भागामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. दुपारनंतर हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता.
राज्यात दुपारनंतर उत्तरी परिसरामध्ये, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर हळूहळू पाऊस या परिसरामध्ये वाढताना बघायला मिळत आहे. नागपूर विभागामध्ये नागपूरचा उत्तरी परिसर, कोंढाली, वरुड, आर्वी, सौसर, मुलताई, तसेच इकडं चिंदवारा, घोटी, सिवानी या भागांमध्ये मध्यम तर तुरळक परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हलक्या पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी या भागांमध्ये आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज, विखुरलेल्या स्वरूपातच ढगाळ वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत उत्तरी परिसरामध्ये आणि पुणे विभागातील काही भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत हलका मध्यम पाऊस असेल. तसेच उत्तरी भागामध्ये नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे, तो रात्री देखील राहणार आहे. रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर कायम राहील. रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अंदाज आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.